हाय, हॅलो, नमस्कार. अ, आज आता आम्ही निघालो आहे पुण्याला आणि आता आम्ही पोचलो आहोत J F K international airport, हे न्यूयॉर्कला आहे आणि तिथून आमची फ्लाईट आहे दिल्ली आणि दिल्लीहून पुण्याला अशी आमची फ्लाईट आहे. तर अ, आम्ही निघालो होतो घरातून, गडबड झाली आणि निघताना खूप वाईटही वाटत होतं, कारण मुलांना सोडून यायचं होतं. दोन अडीच महिन्याचा सहवास होता मुलांचा आणि अ, इथे आम्ही खूप छान टाईम स्पेंड केला, फॅमिली टाईम स्पेंड केला. इतकं छान वाटत होतं आणि हे सगळं सोडून जायचं म्हटल्यावर खूप अ, वाईटही वाटत होतं आणि अशा सगळ्या मिक्स्ड फिलिंग्ज होत्या. परत आपल्या भारत देशात परत जायची उत्सुकता, आपल्या घरी जायची एक एक्साइटमेंट पण होती. त्यामुळे दोन्ही भावना होत्या. तर अ, असं आम्ही सकाळी आवरून सगळं बॅगे अ, बॅगा वगैरे घेऊन आम्ही मुलांनी आम्हाला एअरपोर्टला सोडलं आणि आम्ही आता दोघे अ, बॅगा चेक इन केल्या, इमिग्रेशन झालं आणि आता आम्ही इथे आलो आहोत. आता आम्ही कॉफी वगैरे घेऊ, कारण आता संध्याकाळचे वाजले आहेत साडेसहा आणि आमची फ्लाईट आहे नऊ वाजता. नऊ वाजता ही अमेरिकन एअरलाईन्सची फ्लाईट आहे. ती इथून जाते दिल्लीला. साडे चौदा तासाची ही फ्लाईट आहे, डायरेक्ट फ्लाईट टू दिल्ली आणि दिल्लीहून मग इंडिगोची फ्लाईट आहे दिल्ली टू पुणे, अशी ती फ्लाईट घेतलेली आहे. तर असा आमचा आता हा प्रवास सुरू झालेला आहे. तर अ, त्याच्या आधी काही सिक्युरिटी वगैरे होती, तर असं काही शूटिंग करायला जमलं नाही. तर आता इथून पुढे मी तुम्हाला दाखवेन की कसा कसा हा प्रवास होतो आहे आणि पुण्याला जाईपर्यंत आपण तुम्ही माझ्यासोबत चला आणि मी तुम्हाला आमचा प्रवास दाखवते. आता आम्ही निघालो आहे गेट फोर्टी सिक्सला.
Her husband Joe is really nice.
Smoking is not allowed in the terminal.
Gatwick. Passenger Leslie Nera Rico Palmero, party of two, please proceed to gate number four. You're the last and final passenger to board the service. Failure to do so will result in you and your bags being offloaded.
Flight board केली आम्ही आणि अमेरिकन एअरलाईननी आम्ही पहिल्यांदाच जातोय आणि सीट्स खूप छान आहेत, एकदम फार आवडलं आम्हाला, एकदम कम्फर्टेबल सीट्स आहेत.
अर्धा तास फ्लाईट लेट आहे, पण बोर्ड तर झालेलो आहोत आता. याच्यामध्ये आहे राईस आणि काहीतरी व्हेज भाजी दिसतीये. तर असं हे मील आलंय, तर हे आम्ही खाऊन घेतो. तुला काय आलंय मील?
मी पण व्हेज मीलच घेतलंय, पण याच्यामध्ये राईस आहे, हे पनीर आहे आणि हे मिक्स व्हेज आहे आणि गरम आहे मस्त एकदम छान आहे.
हा.
आणि सलाड पण छान आहे, एक ग्रीक योगर्ट आहे आणि इथे ब्राउनी आहे. छान आहे.
एन्जॉय.
Yes, thank you.
खाऊन झाल्यानंतर थोडा वेळ झोपलो आम्ही आणि लकीली मिडल सीटला कोणी आलं नाही, त्यामुळे जितेंद्र पण I oil सीटवर आहेत आणि मी आईल सीटवर आहे आणि मध्ये कोणीही नाही आहे, त्यामुळे आम्हाला व्यवस्थित फिरता आलं. आणि मुख्य म्हणजे आम्हाला रात्री आता आम्ही झोपलो थोडा वेळ दोघे आळीपाळीने, तर फुल सीटवर असं पड पडता आलं आडवं, त्यामुळे कम्फर्टेबल वाटलं एकदम. तर आता झालंय सकाळ आणि यांनी सकाळी सकाळी दिलंय हे असं आईस्क्रीम. हे आहे कॅरमल आईस्क्रीम आणि हा आहे पफ. पफ तर काय मी खाणार नाहीये आणि आईस्क्रीम पण बघूया, कारण अगदी सकाळ झाली इथे. तुम्ही काय?
काही नाही, पफ खातोय, मस्त आहे पफ छान.
चांगला आहे का?
आणि मी चहा पण घेतलाय.
गरम आहे का पफ?
हो, गरम आहे पफ. आणि मी त्याच्याबरोबर चहा पण घेतलाय.
अरे वा, मस्त, एन्जॉय. घेतीये गरम, एवढा कडक नाही आहे आपला घरच्यासारखा, पण गरम आहे. Delhi एअरपोर्टला उतरलो आम्ही आता आणि खूप छान एअरपोर्ट आहे, एकदम सुंदर आहे. आणि पंधरा तासाचा जर्नी होता आमचा आणि त्यानंतर आता आम्ही इथे आलो आहे. आता आम्हाला इमिग्रेशनला जाऊन बॅग कलेक्ट करून परत बॅगा चेक इन करायच्यात. कनेक्टिंग फ्लाईटसाठी इथे ज्या बस आहेत त्याच्यासाठी स्लिप घ्यावी लागते. तर हे बस वेटिंग लाऊंज आहे, तिथे स्लिप घ्यावी लागते आणि मग तुम्ही या बसमध्ये येऊन बसू शकता. आणि मग इथून जायचं आहे आपल्याला टर्मिनल वनला.
टर्मिनल वनला आलो आपण आता आणि खूप सुंदर आहे हे. बाहेर हवा जरा थोडी दमट आहे, तर अमेरिकेहून आल्यावर इकडची हवा जरा थोडी दमटच वाटते. पण टर्मिनल खूप छान आहे. आता आपल्याला जायचंय डिपार्चरला. काय ते डिपार्चर आहे, एस्कलेटरने आता आपण जाऊयात वरती.
फिफ्टी राईस.
परत सिक्युरिटी चेक झालं आमचं आणि आता आम्ही आलोय आतमध्ये. छान आहे एकदम, मला आवडलं हे टर्मिनल सुद्धा खूप छान आहे. इथे रात्र झालेली आहे आणि आम्ही फुल फिरतोय रात्रभर या टर्मिनलमधून त्या टर्मिनलला. झोप तर झाली नाहीये काही फ्लाईटमध्ये, बघू आता घरी गेल्यावर कसं होतंय.
हो, बरोबर. चांगला आहे.
चहा, आपलं बिस्किट आणि चहा.
<laughs> बुडवून
पण इंडिगोमध्ये काही मिळणार नाही आहे,
पे केलं तर मिळेल.
पण नकोय आपल्याला.
हम्म.
कृपया ध्यान दीजिए, हवा में नमी और कैबिन में एयर कंडीशनिंग के वजह से धुंध बन रही है, पर निश्चिंत रहें, ये एक आम बात है। धन्यवाद। Request your attention please. Owing.
Two hours later.
बत्तीस तासांचा प्रवास करून फायनली आम्ही घरी पोचलो आणि खूप लांबचा आणि मोठा प्रवास आहे, पण घरी पोचल्यावर सगळा शिणवटा गेला, कारण शेवटी दोन सव्वा दोन महिन्यानंतर घरी आलेलो आहे आणि घरी आल्यावर खूप छान वाटतंय, मस्त वाटतंय एकदम. आणि खूप छान हवा आहे पुण्यात आता सध्या ढगाळ आणि पाऊस असल्यामुळे खूप छान हवा आहे आणि आता थोड्याच वेळात सूर्योदय पण होईल. तर बाहेर दाखवते तुम्हाला.
हे असं थोडं थोडं उजाडलंय आत्ता आणि आता सूर्योदय होईल आता थोड्या वेळामध्ये. आणि असं सगळा व्ह्यू दिसतोय, सगळं पुणं दिसतंय घरातून. तर आजचा व्लॉग मी इथंच एंड करते आणि तुम्हाला माझा प्रवास बघायला कसं वाटलं ते नक्की सांगा. कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Bye, take care.